मुंजा बामणाच्या बाळान गोपी चंदनाचा टेळा रे. देवराई तुझी माता विठ्ठल देवन तुझा पिता बाळ मुंजारे. जन्मा गेला रे संध्या करतान अशा गायीच्या गोटनी बाळ मुंजारे. पिपळी मोडा उगवला दुधा तो पान नाहीला. पिंपळाला एक पान, पिंपळाला दोन पान, पिंपळाला रे तीन पान, पिंपळाला रे चार पान, न पाची पान विस्तारिले बाळ मुंजारे. मुळ्या गेल्या पाताळाला न ढाळे गेले रे आगाशाला बाळ मुंजारे. तिळा मिळाला ते गचान, तिळा मिळाला ते गाचान, वडा द्याला झोटिंगाला. पार दिला रे नरबाला बाळ मुंजारे, न पिंपळ दिला बाळ मुंजाला. एका सनवाराच्या दिवशी न एका सनवाराच्या दिवशी बाळ अंगणी खेळत. ऐसा खेळता खेळतान ऐसा खेळता खेळतान गेलं शेजारणीच्या ईत. शेजारने नारा केल्या पोळ्या न त्याला पोळे नाही दिली, चालून आला आपल्या वाड्या. माये माये न हक्का मारी बाळ मुंजारे, माये माये हक्का मारी.
मल्ला पुरणाची पोळी न मल्ला पुरणाची पोळी न बैस बैस माझ्या बाळा. मी तर जेवायाला करते न कुरड्या पापोड्या काढिल्या. शेवायाचा न भात केला न अंबड चुकियाच्या भाज्या पुरणाची पोळी केली. जेवण तेरा पती झाला बाळ मुंजारे, जेवण तेरा पती झाला. बाळ खेळाव श्रीवारा, बाळ खेळाव श्रीवारा, विंगस्थळी आला वारा. बाळा कंसोल्या जोंबला न मान पडाली देवडी.